काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
श्री समर्थ पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये इनामदार चौक या ठिकाणी वनराज आंदेकर आणि त्यांचे चुलत भाऊ उभे होता. त्याचवेळी काही मोटरसायकलवर लोक आले आणि त्यांनी जे आहे ते त्यांच्यावर फायरिंग केलं आणि धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. या फायरिंग दरम्यान 5 राऊंड जे आहे ते फायर झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना लगेच जे आहे KM hospital या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला. परंतु ॲडमिट करण्याचे म्हणजे त्यापूर्वीच त्यांची मृत्यू झाली होती. त्यानंतर त्यांचे बॉडी जे आहे ससून हॉस्पिटलला पाठविण्यात आला आणि सध्या त्यांच्यावर जे आहे ते पोस्टमॉर्टम चालू आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 4 आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे. प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे कौटुंबिक वाद, प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे. यांच्यामध्ये आरोपी म्हणून मैताचे सख्खी बहीण, 2 सख्खी बहीण आणि 2 सख्खे मेहुणा यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे.
सर, नेमका कशा पद्धतीचा वाद होता त्यांचा? प्रॉपर्टी म्हणजे?
प्रॉपर्टीचे वाद आहे असा निष्पन्न झालेला आहे, परंतु नेमके कधीपासून आहे, काय आहे यांच्याबद्दलचे आता तपास चालू आहे.
कुटुंबाच्या बाहेरचे जे आरोपी आहेत ते कुठं पकडले किंवा काय?
नाही, अजून त्यांची शोध चालू आहे. नाव काही आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्या शोधण्यासाठी क्राईम ब्रांचचे 10 टीम आणि पोलीस स्टेशनचे पण 7-8 टीम लागलेली आहे आणि हे सर्व लोक जे आहे ते क्राईम यांचे लोकेशन घेऊन त्यांना शोधण्याचा प्रयास करत आहे.
सर, जे बहिणींना आरोपी आपण केले, सख्या बहिणींचं, त्यांचा काय रोल आहे त्याच्यात?
यांचे मध्ये जे वनराज आंदेकर आहे त्यांच्या वडिलांचीच फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्यांचे असा आरोप आहे की या लोकांनी प्रॉपर्टी वादातून जे आहे ते यांच्यामध्ये म्हणजे इन्स्टिगेट केलेलं आहे, अबेटसारखे केलेले आहे आणि ज्यावेळी त्या लोकांवर हल्ले होत होता त्यावेळी हे लोक की यांना मारा यांना मारा अशा प्रकारचे त्यांच्या घरातून आवाज देत होत आहे. त्यामुळे त्यांचे प्रथमदृष्ट्या अशी हे आहे की या लोकांनीच जे आहे ते हे कोणी दुसऱ्या लोकांना बोलून ते हे घटना करून घेतली आहे असं त्यांनी प्राथमिक आपल्याला माहिती दिलेली आहे.
सर, सोमनाथ गायकवाडचा रोल काय? सोमनाथ.
यांच्यामध्ये तेच तपास चालू आहे. आता एक वेळ ज्यावेळी सर्व आरोपी अटक होतील त्यानंतर आपल्याला पूर्ण गोष्टी काय आहे, आता तात्कालिक कारण काय आहे हे हल्ला करण्याची, हे सर्व गोष्टी निष्पन्न होतील.
गोळी लागली आहे का फक्त कोयत्याच्या वारमुळे त्यांचं निधन झालं?
प्राथमिक जे KEM हॉस्पिटलचे डॉक्टरने सांगितलं होतं की जे आहे ते हे जे आहे ते धारदार शस्त्राने झालेली आहे, कारण त्यांना काही फायर आर्मचे गुंड दिसला न होता. आता PM postmortem चालू आहे. पोस्टमॉर्टममध्ये नेमके आपल्याला कळणार की कोणत्या इंजुरीमुळे त्यांची जे आहे मृत्यू झालेली आहे.
किती वेपन किती घेतले?
सर, एकूण आरोपी किती आहेत? एकूण आरोपी किती आहेत आणि किती जणांना अटक केली आतापर्यंत?
आतापर्यंत 4 आरोपी अटक झालेला आहे. यांच्यामध्ये जे आहे ते FIR प्रमाणे जे आहे ते 15 एक आरोपी आहे आणि अजून आरोपी जे असेल तर जे आहे ते तपासादरम्यान निष्पन्न करता येईल.
किती वेपनचा एकूण समावेश असू शकतो या सगळ्या ह्याच्यात?
नाही, ते एक बार सर्व आरोपी अटक झाल्यानंतर जे आहे ते किती वेपन होता, कोण कोण होते ते सर्व आपल्याला निष्पन्न होणार आहे. आता
आता किती आपण ताब्यात किती घेतले हे वेपन?
तेच सांगितलं, 4 आरोपी अटक झालेला आहे.
अटक आरोपींची नाव सांगा ना.
अटक त्यांची सख्खी बहीण आहे आणि जे आहे सखा मेहना आहे, त्यांच्यामध्ये जयंत खोमकर आहे, गणेश खोमकर आहे आणि संजीवनी म्हणून मुलगी आहे आणि कल्याणी आहे. अशा प्रकारचे 4ला अटक करण्यात आलेली आहे.
या बहिणींनी
जयंत, संजीवनी, कल्याणी आणि.
गणेश
बहिणी तिथं प्रत्यक्षदर्शी होत्या. ते सगळे आरोपी आल्यानंतर त्यांनी काही सांगितलं की इथं आहे, मारा मारा असं काही?
असा FIR मध्ये आलेली आहे. त्यांच्या वडिलांनी FIR दिली की असा ते सांगत होती, ज्यावेळी यांच्यावर हल्ले होत होता त्यावेळी असं सांगत होती. तर हे FIR आता प्राथमिक रिपोर्ट आहे. आता सर्व गोष्टीचे व्हेरिफिकेशन होईल, सर्व गोष्टीचे जे आहे तपासाअंती जे आहे ते फायनली काय झालं होतं ते एक वेळ सर्व आरोपी आपल्या ताब्यात आल्यानंतर हे सर्व निष्कर्षवर आपण पोहोचू शकतो. ते त्यांच्या घर समोरासमोरच आहे, तर त्या ठिकाणी होती अशी FIR मध्ये माहिती मिळाली.